नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपले आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे सोपी व्याख्या. 2006 साली एक पुस्तक आलेलं, त्याचं नाव होतं the secret. हे पुस्तक खूपच त्यावेळेला गाजलेलं आणि त्यावेळेचं बेस्ट सेलर ठरलेलं. ह्या पुस्तकामध्ये एक कन्सेप्ट त्यांनी सांगितली होती किंवा नव्याने आणली होती, ती म्हणजे मॅनिफेस्टेशन. सो मॅनिफेस्टेशन किंवा law of attraction, subconscious minds हे जे शब्द आहेत हे गेल्या काही वर्षांपासून सोशल मीडियाच्या वापरामुळे किंवा ट्रेंडिंग गोष्टींमुळे हे आपल्याला रोजच ऐकायला मिळतात, आपल्या कानावर पडत असतात. पण हे मॅनिफेस्टेशन म्हणजे नक्की काय, ह्याचा काय अर्थ होतो? तर जर आपल्या बॉलिवूड स्टाईलमध्ये जर सांगायचं म्हटलं तर शाहरुख खानचा एक डायलॉग आहे जो तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती असणार, तो म्हणजे इतनी शिद्दत से तुम्हें पाने की कोशिश की है की हर जर्रे ने मुझे तुमसे मिलाने की साजिश की है. म्हणजेच काय, तर तुम्ही एखादी गोष्ट खूप मनापासून जर मागताय किंवा खूप मनापासून इच्छा आहे की ही गोष्ट माझी व्हावी, तर आजूबाजूचा तुमचा प्रत्येक फॅक्टर किंवा तुमच्या आजूबाजूला असणारी प्रत्येक ऊर्जा ही तुम्हाला त्या गोष्टीपर्यंत घेऊन जाण्यासाठी मदत करणार असते. मग ही जी आजूबाजूची ऊर्जा आहे किंवा तुमची आंतरिक शक्ती जी आहे, जी सगळे एकत्र येऊन फॅक्टर्स एकत्र मिळून तुम्हाला त्या गोष्टीपर्यंत पोहोचवायला मदत करतात, हे एकत्र येण्याची जी शक्ती आहे किंवा ही जी ताकद आहे ह्यालाच आपण मॅनिफेस्टेशन असं म्हणतो. मग मॅनिफेस्टेशन ही काय फक्त काल्पनिक कल्पना किंवा एक आध्यात्मिक कल्पना आहे का? तर नाही. मॅनिफेस्टेशन ही एक शास्त्रज्ञांनी प्रूव्ह केलेली शास्त्रीय कल्पना आहे. मग ही नक्की कशी काम करते हे आपण आधी समजून घेऊया. आपल्या ब्रेनमध्ये, मेंदूमध्ये अनेक न्यूरॉन्स असतात छोटे छोटे, आणि आपण जेव्हा ते एखादी गोष्ट सारखी सारखी करत असतो, सारखी वाचतो, सारखी बघतो, सारखी ती क्रिया करतो, तेव्हा जेव्हा सारखं सारखं ही वस्तू होत असते तेव्हा आपल्या ब्रेनमध्ये ती एक न्यूरॉन ॲक्टिव्हिटी तयार होते किंवा एक न्यूरॉनची कडी तयार होते. आणि जेवढे जास्त वेळा आपण ती ॲक्टिव्हिटी करू तेव्हा ती तेवढी जास्त ती कडी स्ट्रॉंग होत जाते आणि मग आपल्या मेंदूपर्यंत हे संदेश सहजी पोचायला लागतात आणि आपल्याला ती गोष्ट करणं सहज साध्य होतं. ही जी ॲक्टिव्हिटी नेहमी नेहमी होत असते, मागे एक सिस्टीम आहे जी काम करते. त्या सिस्टीमला RAS म्हणजेच रेटिक्युलर ॲक्टिव्हिटी सिस्टीम असं नाव दिलं गेलेलं आहे. मग हे RAS exactly काय काम करतं? तर आता मला सांगा की जेव्हा आपण मोबाईल फोन वापरत असतो तेव्हा मोबाईल वापरताना तुम्हाला एखादी रेसिपी शोधायची आहे, तर तुम्ही जर गुगलवरती जाऊन यूट्यूबवर जाऊन ती रेसिपी सर्च केली तर तुम्हाला नंतर जे ते तुमच्या फीड्समध्ये येत राहतं ते परत परत त्याच रेसिपीशी रिलेटेड पुढचे पुढचे व्हिडिओ सजेस्ट करत जातं. किंवा थोड्या वेळाने जरी तुम्ही यूट्यूब परत चालू केलं तरी तुम्हाला रेसिपी रिलेटेड व्हिडिओज हे सारखे सारखे दाखवायला लागतात. जर समजा आपल्याला प्रेस्टीज कुकर घ्यायचा असेल आणि आपण प्रेस्टीज कुकरबद्दल शोधतोय किंवा त्याच्या वेगवेगळ्या ॲड्स बघतोय, ॲमेझॉनवर जाऊन बघितली, अजून कुठे जाऊन बघितली. तर नंतर जेव्हा तुम्ही व्हिडिओज बघत असता किंवा इंस्टाग्राम ओपन करता किंवा कुठचंही सोशल मीडियाचं पेज ओपन करता, तेव्हा त्या प्रेस्टीज कुकरच्या जाहिराती ह्या तुम्हाला वारंवार दिसत राहतात, जेणेकरून फायनली तुम्ही तो परचेसचा डिसिजन घ्यावा. हे जे सगळं काम करतं ह्याला आपण सोशल मीडिया अल्गोरिदम असं म्हणतो. अशाच प्रकारचं एक अल्गोरिदम हे आपल्या मेंदूमध्ये सुद्धा काम करत असतं आणि ते काम करण्यामागे जी सिस्टीम काम करते ती म्हणजे ही RAS. मग ही RAS काय करते? समजा मला एखादी गाडी घ्यायची आहे, आज मला फोक्सवॅगनची एखादी गाडी आवडली आणि मी त्याच्याबद्दल नेटवरती सर्च केलं आहे, त्याला काय फीचर्स आहेत, यूट्यूबवर जाऊन बघितलं, प्राइसिंग चेक केली, हे सगळं जेव्हा मी करते आणि अनेक वेळा मी त्याचाच विचार करते, माझ्या मनामध्ये सुद्धा त्या फोक्सवॅगनच्या जाहिरातीची गाडी येत असते सारखी सारखी, मला वाटतं कधी मी घेणार, कधी मी घेणार, मी विचार करते. हे सगळं जेव्हा आपण करत असतो आणि त्यानंतर आपण रस्त्यावरती जेव्हा बाहेर पडतो तेव्हा रस्त्यावरती सुद्धा तुम्ही जर नोटीस केलं तर 100 गाड्यांपैकी बरोबर तुम्हाला ती गाडी, ती फोक्सवॅगनची तीच मॉडेलची गाडी ही तुम्हाला सारखी सारखी दिसायला लागते. मग असं होतंय का की आज तुम्हाला ती गाडी विकत घ्यायची आहे किंवा तुम्ही त्याच्याबद्दल शोधलं म्हणून मुद्दामून त्या सगळ्या गाड्या रस्त्यावरती यायला लागल्या? तर नाही, ह्या गाड्या आधीसुद्धा होत्या, पण आता तुमच्या मेंदूने त्या गाडीला रेकग्नाइज केलंय किंवा तो फोटो तुमच्या मेंदूमध्ये छापला गेलाय, त्यामुळे दरवेळेला तुमच्या आजूबाजूला जेव्हा ती घटना घडते, ती वस्तू दिसते, तेव्हा मेंदू तुम्हाला आपोआप सिग्नल्स द्यायला लागतो आणि तुम्ही ती गोष्ट नोटीस करायला लागता. ह्याच प्रकाराने हे RAS system काम करतं. मग ही RAS जी आहे, ही RAS एक गेट कीपर किंवा आपण एक म्हणू एक सिक्युरिटी गार्ड म्हणून आपला कॉन्शियस माइंड आणि आपला सबकॉन्शियस माइंड ह्याच्यामध्ये काम करत असतं. आपण दिवसभरात अनेक वस्तू बघतो, आपल्या पाची इंद्रियांनी मिळून अनेक अनुभव घेत असतो, अनेक गोष्टी बघत असतो, शिकत असतो. ह्यापैकी 90% वस्तू किंवा 90% अनुभव हे आपल्या मेंदूकडनं इग्नोर केले जातात किंवा डिस्कार्ड केले जातात आणि फक्त 10% अनुभव आणि 10% गोष्टी ह्या कॉन्शियस माइंडकडनं सबकॉन्शियस माइंडकडे पाठवल्या जातात. मग ह्या 10% वस्तू कुठच्या, तर ज्या तुमच्या RASमध्ये फीड आहेत, ज्याच्याबद्दल तुम्ही वारंवार विचार करताय, ज्याच्याबद्दल तुम्ही इमॅजिन करताय, ज्याच्याबद्दल तुम्ही बोलताय, वागताय, वाचताय, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या 10% येतात. म्हणजेच तुम्ही काय बोलणार आहात, तुम्ही काय विचार करणार आहात, हा जाणीवपूर्वक केला पाहिजे, कारण त्याच वस्तू शेवटी आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन फीड होत असतात आणि त्याच आपल्या पुढची ॲक्शन आणि आपला पुढची कृती करायला भाग पाडत असतात. ह्या प्रकाराने हे RAS work करतं. आता ह्याच्या मागची सायंटिफिक दृष्टिकोन तर आपण समजून घेतला, पण मग हे सगळं मला माझ्या रोजच्या जीवनात उपयोगी कसं पडणार? मला आता माहिती आहे की माझं RAS कसं काम करतंय, पण मग ह्या RAS कसं काम करतंय ह्याचा मी माझ्यासाठी कसा उपयोग करून घेतला पाहिजे किंवा मला जी गोष्ट अचीव करायची आहे ती ह्या सगळ्यामध्ये मला हे कसं मदत करणार आहे, हे मॅनिफेस्टेशन करून मी मला हवे असलेली गोष्ट कशी साध्य करू शकणार आहे, तर ते करण्यासाठी आपण काही छोट्या छोट्या टिप्स बघूया.
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला कुठची गोष्ट आत्ता या क्षणी सगळ्यात महत्त्वाची आहे आणि सगळ्यात प्रायोरिटीवरती साध्य करायची आहे, त्याची तुम्हाला एक लिस्ट पाहिजे. समजा आता मी एक स्टुडंट आहे जे ग्रॅज्युएट पास झाले, तर माझ्याकडे ऑप्शन आहे की मी एक चांगल्या पगाराची मला नोकरीसुद्धा शोधायची आहे. त्यानंतर मग मला असं वाटतं की मला बिझनेससुद्धा स्वतःचा चालू करायचा आहे, किंवा मग मला असं वाटतं अरे मलासुद्धा सोशल मीडियाचा इन्फ्लुएन्सर बनायचं आहे, मलासुद्धा कॉन्टेंट क्रिएट करायचा आहे. मग ह्या सगळ्या 4-5 गोष्टी, 4-5 इच्छा जर ती एवढ्याच तीव्रतेने माझ्या मनात येत राहिल्या तर माझ्या मनाला किंवा माझ्या मेंदूला कळत नाही की ह्यापैकी नक्की कशावरती फोकस करायचा आहे, किंवा आपली सगळी शक्ती ही आपण एका कुठच्या तरी गोष्टीवरती फोकस नाही करू शकत. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं तर आपल्याला ज्या ज्या गोष्टी साध्य करायच्या आहेत त्या सगळ्या लिहून घ्यायच्या आणि त्यांची क्रमवारी करायची की मला सगळ्यात आधी काय हवं आहे, की मला सगळ्यात आधी एक स्टेबल पगाराची नोकरी हवी आहे जेणेकरून माझं घर चालू शकतं, मला एक इन्कम येऊ शकतो. मग थोडे वर्षांनी मी एक्सपिरियन्स घेतल्यानंतर मी माझा स्वतःचा बिझनेस चालू करेन. मग मी नोकरी करता करता नोकरीमध्ये सेटल झाले की मग मी हळूहळू कॉन्टेंट क्रिएट करू शकेन किंवा मी साईड बाय साईड काहीतरी माझं अजून काम करू शकेन. हा जो क्रम आहे हा तुम्हाला ठरवायचा आहे. म्हणजे माझं आत्ताचं सगळ्यात पहिलं ध्येय आहे की मला एक चांगल्या पगाराची नोकरी मिळवायची आहे. मग जेव्हा तुमचं ध्येय ठरतं तेव्हा ध्येय हे असं ठरवलं पाहिजे की जे रिअलिस्टिक आहे, जे प्रॅक्टिकल आहे आणि जे तुम्ही खरंच साध्य करू शकता. म्हणजे प्रयत्न करून किंवा अधिक मेहनत करून हे साध्य झालं पाहिजे. जर साध्य न होणारं कुठचं तरी ध्येय आहे की बाबा मला चंद्रावरच जाऊन घर घ्यायचं आहे किंवा मला शाहरुख खान बरोबरच शाहरुख खानच्या तोडीचा तोड ॲक्टर व्हायचा आहे पुढच्या 5 वर्षांमध्ये, हे जे आहेत हे सगळे रिअलिस्टिक ड्रीम्स नाही आहेत. मग जे तुम्हाला सहज साध्य होणारी आहे ती ड्रीम्स आपली असली पाहिजे, मगच तो मॅनिफेस्टेशन काम करणार आहे आपल्यासाठी. तिसरं म्हणजे की जो तुमचा मूळचा स्वभाव आहे, जो तुमचा इनहेरंट नेचर ज्याला आपण म्हणतो, की त्या स्वभावाला धरून तुमची उद्दिष्ट किंवा ध्येय असली पाहिजे. म्हणजे काय, समजा माझा स्वभाव हा खूपच अलिप्तपणाचा आहे, मला लोकांमध्ये चार लोकांमध्ये जाऊन मिसळायला आवडत नाही, मला त्यांच्याबरोबर बोलता येत नाही, मला स्वतः स्वतःमध्ये जर राहायला आवडत असेल आणि मी माझं उद्दिष्ट ठेवलं की मला एक नेता व्हायचं आहे किंवा मला एक मोठा फिल्मस्टार व्हायचं आहे किंवा मला पब्लिक स्पीकर व्हायचं आहे आणि 50,000 लोकांसमोर जाऊन भाषण द्यायचं आहे, तर हे माझ्या मूळ स्वभावाच्या अगदी विरुद्ध ध्येय आहे. त्यामुळे ते मला साध्य करताना खूप अडचण येणार किंवा ते सहजरित्या साध्य होणार नाही आहे. याविरुद्ध जर माझा मूळचा स्वभाव शांत आहे, एकल राहणार आहे, तर मग मी असं काहीतरी ध्येय निवडावं की ज्याचे मी माझ्या एकटी एकटीचं काम करू शकते आणि माझं ध्येय साध्य करू शकते. म्हणजेच जसं की मला लेखक होता येईल, मला रिसर्च करता येईल, मला सायंटिस्ट होता येईल. हे सगळं जर मला उत्तम प्रकारे जमू शकतं तर माझं ह्या प्रकाराने ध्येय असायला हवं की जे माझ्या मूळ स्वभावाशी सुसंगत आहे, त्याच्याशी एकरूप होणार आहे. आता एकदा आपलं ध्येय निश्चित झालं की मग काय करायचं की जेव्हाही आपण कधी मनात विचार करत असू, आपण इतरांशी कोणाशी बोलत असू किंवा आपण स्वतःशी जरी संवाद साधत असू, तेव्हा ही गोष्ट प्रामुख्याने करायची ती म्हणजे आपल्या ध्येयाबद्दल निगेटिव्ह विचार किंवा निगेटिव्ह बोलायचं नाही. हे जर झालं नाही तर काय होईल, हे जर नाही मला जमलं तर काय होईल, हा विचारच आपल्या मनात येऊ द्यायचा नाही. त्यापेक्षा नेहमी हा विचार करायचा की आता हे झालेलं आहे, आता मला चांगल्या पैशाची नोकरी मिळालेली आहे, मी चांगल्या जॉबमध्ये सेटल झालेली आहे. नेहमी ह्या प्रकाराने जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा तुमच्या मनामध्ये, तुमच्या मेंदूमध्ये आपोआप एक विश्वास निर्माण होतो. आणि जेव्हा अनेक वेळा मी ह्याचाच उच्चार करते की बाबा हे झालेलं आहे, हे झालेलं आहे, हे झालेलं आहे, तेव्हा माझ्या त्या मेंदूला, त्या न्यूरॉन ॲक्टिव्हिटीजना सुद्धा हा विश्वास बसतो की हे खरंच झालेलं आहे आणि मग ते त्याप्रमाणेच वागायला लागतात, त्याप्रमाणेच तुम्हाला पुढची दिशा मिळते. त्यामुळे नेहमी हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड किंवा पॉझिटिव्हिटी ही तुमच्यामध्ये सतत कायम असली पाहिजे. जेव्हा आपण ही पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये आणणार आहोत तेव्हाच आपल्यामध्ये जो अनसर्टन्टी म्हणजे पुढे काय होईल ह्याची जी भीती असते ही आपोआप निघून जाते आणि आपल्याकडनं चांगलं काम व्हायला सुरुवात होते. आता हे फक्त विचार करूनच मला माझं ध्येय साध्य होणार आहे का? तर नाही, विचाराला नेहमी कर्तृत्वाची जोड ही लागणारच आहे. त्यामुळे आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी जे काही आवश्यक काम करायचं आहे, जी काही मेहनत घ्यायची आहे ती तर घ्यायचीच आहे, पण त्याच्या बरोबरीने हा पॉझिटिव्ह विचार करायचा म्हणजे ते ध्येय साध्य होणं हे सहज सोपं आपल्याला होतं. मग ही जी आपण मेहनत करत असतो किंवा आपण जे काम करतो आहोत, हे काम करत असताना की मला 2 दिवसातच रिझल्ट मिळाला पाहिजे किंवा ह्या ह्या तारखेपर्यंत अमुक एक गोष्ट झालीच पाहिजे, असं रिझल्ट ओरिएंटेड काम करायचं नाही. मॅनिफेस्टेशनचा सगळ्यात महत्त्वाचा पाया आहे की तुमचं जे काम तुम्ही करताय, तुमचे जे एफर्ट्स तुम्ही टाकताय, हे नेहमी हे रिझल्ट ओरिएंटेड नसताना एफर्ट ओरिएंटेड असले पाहिजेत. म्हणजेच आपण आपलं काम करत जायचं. जसं आपल्याला भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कर्म कर, फल की चिंता मत कर. त्याप्रमाणे आपण आपलं काम करत राहायचं, आपला आपला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन राहायचा आणि हा विश्वास ठेवायचा ती जी कुठची दैवी शक्ती आहे, देव आहे, ज्या शक्तीला तुम्ही मानता किंवा आपण त्याला जी एक ऑरा म्हणतो, युनिव्हर्स म्हणतो आपल्या आजूबाजूचं, ती शक्ती ही आपल्या पाठीशी नेहमी उभी असणारच आहे. ती आपल्याला त्या ध्येयापर्यंत घेऊन जाणारच आहे आणि मला ते ध्येय साध्य झालेलंच आहे. त्यामुळे नेहमी फक्त आपल्या कामावरती, आपल्या कर्मावरती आपण लक्ष कॉन्सन्ट्रेट करायचं आणि बाकी सगळं जे आहे ते सोडून द्यायचं. हा विश्वास मनात घ्यायचा आणि मग पुढे जायचं, म्हणजे हे मॅनिफेस्टेशन तुमच्यासाठी नक्कीच काम करेल.
तसं बघायला गेलं तर मॅनिफेस्टेशनच्या अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत ज्या तुम्ही अवलंबू शकता. पण इथे थोडक्यात जर लक्षात काय ठेवायचं आहे की मला माझं क्लिअर उद्दिष्ट ठरवायचं आहे आणि त्याच्यावरती नेहमी मला पॉझिटिव्ह विचार करत राहायचा आहे. ही गोष्ट मला मिळाली आहे ह्याच पद्धतीने विचार करायचा, ह्याच पद्धतीने वागायचं, म्हणजे ती गोष्ट 100% तुम्हाला मिळणार असते. तुम्हाला हे मॅनिफेस्टेशनचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच तुम्ही हे मॅनिफेस्टेशन ट्राय केलं आहे का आणि तुम्हाला ह्याचा किती फायदा झाला आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्हाला नक्कीच आवडेल तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला. मॅनिफेस्टेशन हा वर्ड आपल्याला माहीत नसला तरी नकळतपणे हे आपल्याबरोबर कधी झालंय का की आपण अनेकदा एखाद्या गोष्टीचा विचार करत असतो, करत असतो आणि खरंच ती गोष्ट आपल्याबरोबर घडते, असं सुद्धा जर तुमच्या बाबतीत झालं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया सोपी व्याख्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच हसत राहा, खेळत राहा आणि नवनवीन गोष्टी शिकत राहा. धन्यवाद.